या मोहिनीचे चालचलन काही मला बरोबर नाही दिसत बा, काही बरोबर पोरगी नाही दिसत मला हे. आत्या कायचा विचार करू राहिले बाप्पा? अरे सुप्रिया, तू काय काम होते बाई, काय म्हणून राहिली? आत्या जेवासाठी बोलवायला आलती बा मी तुम्हाला. सरेल ताटं वाढले, चला ना जेवून घ्या ना दोन दोन घास. नाही हो बाई, मला काही भूक नाही आहे, मी नाही जेवत. नाही हो आत्या, दोन दोन घास खाऊन घ्या ना. आत्या लय टेन्शनमध्ये दिसू राहिला तुम्ही मला, काय विचार करू राहिला बाप्पा? काही नाही बाई, मी या मोहिनीच्या बाऱ्यात विचार करत होती, मला काही बरोबर पोरगी नाही दिसत. हो आत्या, ते पोरगी तर मलाही काही बरोबर नाही दिसत, तिचे काही ढंगरे बरोबर नाही दिसू राहिले मला. हो मला बी, मला अलगच काहीतरी असं वाटू राहिलं अंदरून, काहीतरी अलगच भास होऊ राहिला. काहून आत्या, कसं वाटत आहे तुम्हाला, काय भास होऊ राहिला? हे मोहिनी नीरा त्या दीपकच्याच मागं लागलेली असते बा, दीपक दीपकच करत राहते दिवसभर. तोच विचार करत होती मी. हिचे चालचलन पाहून, या पोरीचे चालचलन पाहून मला कविताचा संसार धोक्यात दिसत आहे बा. हो आत्या, मलाही असंच वाटत आहे. त्या मोहिनीच्या बाऱ्यात तर मी विचार करू राहिली, तिच्याच्यान मी टेन्शनमध्ये आहे. हो व, कविता आपली भोलीभाली आहे बिचारी. हो ना आत्या, ते भोलीभाली आहे म्हणून तिचा असता फायदा उचलला आहे मोहिनीनं. आत्या तुम्ही तर घरी जातो म्हणता तुमच्या, मग आमचं काय होईल बापा, कविताचं काय होईल? नाही वा, हे मोहिनीचं मॅटर बरोबर बसेपर्यंत जात नाही. मी घरी पाहतो ना काय करते आणि काय नाही तर इथं पाहिजे ना मी. ते मोहिनी कधी काही करू शकते, काही सांगता नाही येत, मला थांबाच लागेल आता. हो आत्या, ते मोहिनी घरातून गेल्याशिवाय तुम्ही जाऊ नका बाप्पा. तुम्हीच आहे बाप्पा एक की आमच्या इकडून बोलता, आमची आत्या तर आमच्या इकडून काहीच बोलत नाही. हो ना वा, ते थोडीशी सटकेल्या दिमागातून पंचफुला. तिला काही समजत नाही, तिला माणसाची परख नाही आहे. तिला जर परख असती तर तुम्हाला काय तिनं असं केलं असतं, नसनस तुमच्या संग चांगली नसती राहिली, तिला माणसाची परखच नाही आहे. मी काय म्हणतो आता, गरम गरम आहे जेवण, जेवण करून घ्या मग विचार करा. चला लवकर जेवायला. काही भूक तर नाही आहे बाई ना. जाऊ दे ना त्या, खाऊन घ्या ना दोन दोन घास. चला ना, चला ना त्या जेवण घेऊ ना, संग मग दोन घास शिल्लक धकतात बाप्पा. चला ना, गरम गरम आहे जेवण, जेवण घ्या. बरं बाप्पा, आता तू एवढी म्हणून राहिली तर चल. हो चला.
सर्व जर माझ्या प्लॅनच्या मुताबिक चाललं ना तर कविता लवकरच घराच्या बाहेर जाईल. माझा प्लॅन तर बरोबर काम करत आहे. बस आता असंच चालू राहिलं पाहिजे, कविता लवकरच घराच्या बाहेर चालली जाईल. <laughs> कविता किती पागल आहे ना. कविताला समजलंच नाही की हा सर्व माझा प्लॅन होता तिला घराच्या बाहेर काढायचा. हं, म्हणूनच तर मी ना दीपकच्या जवळ आली, दीपकले मी ना पाणीपुरी चारली तिच्यासमोर. मला माहीत होतं हे पाहून अं, ते रिॲक्ट करीन आणि तिला राग येईन आणि ते घर सोडून चालली जाईल. बरोबर माझ्या प्लॅनच्या मुताबिक पुराला सर्व. कविता तू थांब, तुला ह्या घरात मी राहणं नाही मुश्किल केलं ना तर नावाचीच मोहिनी नाही मी, तुला तर मी घराच्या बाहेर काढूनच राहीन. कविता जर एवढं झाल्यावर बी घर सोडून नाही गेली ना, तिचं राहणं मी एवढं मुश्किल करीन या घरामध्ये की ते स्वतः घर सोडून चालली जाईल.
मोहिनी चल जेवण करायला, आता तुला बोलवत आहे जेवासाठी.
हो येतो मी जेवण करायला. दीपक आहे का? दीपक आला का जेवण करायसाठी?
काय पानसट पोरगी आहे, दिवसभर दीपक दीपक करत राहते, तर दीपक भाऊजीच्या मागच लागली नाही हात धुवून. माया जर बस चालला ना तर इले एक क्षण मी घरात नाही ठेवीन.
काय विचार करत आहे वहिनी? मी विचारत आहे की दीपक आला का जेवायला?
काही नाही वा, काही विचार नाही करू राहिली मी. अं, काय म्हटलं मला नाही ऐकू आलं.
मी म्हणून राहिली दीपक आला का जेवाले?
कोण दीपक भाऊजी? नाही नाही, दीपक भाऊजी त्याच्या रूममध्ये आहे. ते म्हणत होते की रूममध्येच जेवण करीन म्हणून, ते नाही येणार आहे बाहेर जेवायला. अं, कविता आणि ते त्याच्या रूममध्ये जेवणार आहे. हं, तू बी लवकर येऊन जा जेवायला, आता बोलवत आहे तुले.
या दोघीचं बी मला काही ना काही करावं लागेल, सुप्रिया आणि सविताचं. ह्या मावर लय नजर ठेवून आहे, ह्या काही ना काही करू शकतात. मला यायचं काम लावावं लागेल, यायले कायच्यात ना कायच्यात फसवा लागेल मला आता. यायले तर मी नंतर पाहून घेईन, पहिले हा विचार करतो की दीपक काऊन नाही आला जेवाले. अं, त्याच्या रूममध्ये जेवण करतो म्हणते. हां, ते कविता येत नशील ना जेवाले, तिला राग आलेला आहे ना, तिला म्हणत असेल तिथं आता दीपक. मी बी पाहतो ना दीपक कसा काही जेवायला नाही येत तर. मी तर जेवण करीन तर दीपक सोबतच करीन, नाही तर जेवणच नाही करीन. या दीपकले बी काय दिसलं काय माहीत त्या कवितामध्ये. अं, मी त्याच्यासमोर उभं राहतो ना तर मावर ध्यान नाही राहत त्याचं, निरा कविता कविताच करत राहते. काय जादू केली काय माहीत ह्या कवितानं. कवितानं काही केलेलं असं, कोणताही जादू केलेला असं, मी बरोबर अं, दीपकले आता माझ्या कब्जामध्ये घेतो आणि कविताला काढतो घराच्या बाहेर.
काय झालं ताई, तुम्ही काहून एवढ्या रागात दिसू राहिला मला? काय झालं? तुम्ही तर जेवासाठी बोलवायला गेलते ना सराईले, काय झालं तुम्हाला, काहून तुम्ही एवढ्या रागात नाही आहे? काही नाही ना वा, ती मोहिनी थोडीशी दिमागातून खसकेल आहे ते. आता मी तिले जेवाचं म्हणायला गेली होती की जेवण करायला चाल म्हणून, तर ते मला काय विचारते माहीत आहे का? काय विचारत होती ताई? मला विचारत होती की दीपक कुठं आहे म्हणे, दीपक आले का म्हणे जेवाले म्हणे, मला विचारत होती. नीरा दीपक दीपक करत राहते माय बी दिवसभर, पागल केलं आहे पोरीनं पुरं. मग तुम्ही ना काय म्हटलं तर? मी ना म्हटलं तिले, म्या म्हटलं नाही नाही तिथे जेवायला नाही येणार आहे म्हटलं दीपक, दीपक त्याच्या रूममध्ये जेवण करणार आहे म्हटलं, कविता आणि दीपक येणार नाही आहे म्हटलं बाहेर जेवायला. बरं म्हटलं ताई. अं, दीपकले आणि कविताले काही बाहेर नको येऊ देऊ जेवायला, त्याच्याच रूममध्ये त्याचं ताट नेऊन देऊ, ते जेवत बसतील दोघं नवरा बायको. बरं हो ताई, त्याच्याच रूममध्ये नेऊन देऊ त्याला ताट, म्हणू की इथं जेवण करा, काही बाहेर नका येऊ जेवायला. हो माय, न दीपकले आणि कविताले त्याच्या रूममध्ये ताटं नेऊन दे त्याचे जेवायचे, तिथंच जेवा म्हणा. इकडे फालतूच्या फालतू ते मोहिनी आहे आणि ते कविता दिले पाहिजे मोहिनीले तर अजून तिले राग येईन, कुठं भांडणाचं मुई करतं माय बाई, जाऊ दे ताई त्याच्या रूममध्येच ताट नेऊन देऊ. हो ताई. निर्मला आता खरी म्हणते की ह्या मोहिनीचे चालचलन काही बरोबर नाही आहे. मलाही तसं वाटू राहिलं आता. पहिले तर मला शक होता, आता यकीन झाला हिचे काही चालचलन बरोबर नाही आहे. हिले काही जास्त दिवस आपल्याला घरात नाही ठेवायला नाही पुरत. जास्त दिवस जर हिले घरात नाही ठेवलं ना तर कविताचं घर फुटून जाईल. माणसाला काय माय बाई, बायकाला कोणता टाईम लागते. आणि सुंदरी आहे माय बाई ते दिसाले, असं नाही आहे की कशी दिसते काही असं तसं, सुंदरी आहे दिसाले. आणि कधी माणूस बाईकीन काय सांगता येते माय बाई. हो बाई, बरोबर बोलल्या तुम्ही. सुप्रिया ताई, काही प्लॅन करा ना बाप्पा, त्या मोहिनीला घराच्या बाहेर काढायचा. नाही तर बाप्पा आ- आज अ, दीपकच्या मागं लागली, उद्या आपलीही नवऱ्यात बाप्पा घरात नाही, आपल्या नवऱ्याच्या मागं लागेल, मग काय करसान? बरोबर बोलली तू, तिला काढाच लागेल घराच्या बाहेर. आता काही ना काही प्लॅन करावं लागेल आणि प्लॅन करून तिला काढा लागेल घराच्या बाहेर. साऱ्या जमान्याचे नमुने आपल्याच घरात येतात का हो ताई? पहिले ते कौसा त्या मोठ्या मुश्किलनं काढली माहिती घरातून, आता हे आली मोहिनी आहे, येऊन टपकली का आपल्याच घरात नमुने येतात बाप्पा साऱ्या जमान्याचे? हो माय बाई, आपल्याच घरात नमुने येतात साऱ्या जमान्याचे.
सविता, तुला माहित आहे का मोहिनी कुठं आहे तर?
बाप्पा तुम्हाला काय काम पडलं मोहिनीसोबत? काय काम आहे मोहिनीसोबत तुम्हाला?
काही नाही वा, मोहिनी सकाळी म्हणत होती मला की दादा मला चॉकलेट खा वाटत आहे म्हणे, तर माझ्यासाठी चॉकलेट घेऊन येसान म्हणे दुकानातून. तर ते चॉकलेटच आणलं मी तिच्यासाठी. कुठं आहे ते?
तिनं म्हटलं लगे तुम्हाला चॉकलेट आणा आणि तुम्ही ना आणलंही लगे. हां, मी त्याला सांगतो तुम्हाला हे आणा ते आणा, माझ्यासाठी तर कधी नाही आणत, मोहिनीसाठी बातच घेऊन आले लगे.
काय बोलतो तू, काय बोल राहिली? आम्ही तिला लहानपणापासून ओळखतो. मी पहिलेपासून तिला देतो चॉकलेट. मा घरी पहिले बी येत होती तर चॉकलेट देत होतो मी तिले, म्हणून देऊ राहिलो. आणि तू काय एवढी रागात नाही आली?
आणि मी मागतो तेव्हा नाही आणत माझ्यासाठी काही तुम्ही.
आणतो तसंही त्यासाठी सरस तर आणतो. आता तर तुला साड्या घेऊन दिल्या मी ना किती साऱ्या. ते सर सोड, मोहिनी कुठे आहे ते सांग.
मला नाही माहीत, अशीन कुठं घरात नाही. विनोद भाऊजी, अं, मोहिनी मोहिनीच्या रूममध्ये आहे.
नाही, तिच्या रूममध्ये नाही आहे ते मोहिनी. मी तर गेलो होतो पाहिले तिच्या रूममध्ये, पहिले तिच्या रूममध्येच गेलो होतो, तिच्या रूममध्ये नव्हती मोहिनी.
सध्याच तर आली मी तिच्या रूममधून, तिच्या रूममध्येच तर होती ते.
अं, जाऊ द्या, पाहतो मी कुठं अशीन घरात नाही तर.
राहू द्या, काही पाहू नका तिले, द्या माझं चॉकलेट, मी देऊन देईन तिले.
बरं, आठवणीने देऊन देशील ना मोहिनीला?
हो हो बाप्पा देईन ना. तुम्ही कुठं चालले तर मग आता?
मी दुकानावर चाललो, अं, एक चॉकलेट द्यासाठी चालवतो घरी.
पा ताई पा, मी कधी काही सांगतो ना तर माझ्यासाठी नाही आणत कधी एवढ्या काळजी ना. आता मोहिनीसाठी चॉकलेट पा ना, दुकान सोडून लगे चॉकलेट द्यायला आले मोहिनीले. पा बरं तुम्ही लवकर मोहिनीला घराच्या बाहेर काढायचा प्लॅन करा हो ताई, लवकर करा बाप्पा, मला तर भेव लागत आहे. सविता तू टेन्शन नको घेऊ, पाहतो ना मी आता हिचं काय करायचं आहे बरोबर पाहतो मी. पंचफुला, मोहिनी अजून किती दिवस आहे बाप्पा आपल्या घरी? राहीन ना आता, राहू द्या ना, तिचं मन आहे तोपर्यंत राहीन, मग बोर झाली की चालली जाईन तिच्या घरी, राहू द्या ना. आता काय माहीत किती दिवस आहे तर. आता तिचे मायबाप बी तीर्थयात्रेला गेलेले आहे, घरी कोणी नाही आहे, आता राहते तोपर्यंत राहू द्या ना. काय लो पंचफुला, कायले कोणाची जवान जवान पोरगी आपल्या घरी ठेवायची, पाठवून दे तिच्या घरी, काही कमी जास्त झालं तर काय करून घेशील तू? नाही हो बाई, चांगली पोरगी आहे ते, चांगली आहे, मी तिला लहानपणापासून ओळखतो. हो लाख चांगली असेल ते, पण ज्याचं लेकरू त्याच्याच घरी चांगलं दिसते, पाठवून दे तिच्या घरी. नाही हो बाई, मी तिले म्हणून घरी जाय तर चांगलं वाटेन का असं म्हणाले? हं? चांगलं बी वाटेन का? राहू दे ना आता, राहते तोपर्यंत, काही जास्त दिवस नाही राहीन ते, बोर होऊन जाईन, सिटीत राहणारी पोरगी आहे, तिला खेड्यापाड्यात गमते का, चालली जाईन तिच्या घरी ते. जर मी तिले म्हणेन की बाई तुझ्या घरी जाय म्हणून, असं चांगलं वाटेन का म्हणाले? काय करू आले हो माय पंचफुला बाई, झालं का जेवण खावण? ऐ माय बाई शांताबाई, लय दिवसानं आले हो आमच्या घरी, या ना बसा ना. कोण शांती आली का? हो बाई शांताबाई आली ना. का हो शांते, किती दिवसाची हो मी इथं आली नाही तुम्हाला भेटायले? आली तर होती बाई मी तुम्हाला भेटायले, आली नव्हती का त्या दिवशी? हो त्या दिवशी उभ्या उभ्या आली होती आणि उभ्या उभ्या चालली गेली लगे. म्हणूनच तर निर्मलाबाई तुम्हाला बोलवायला आली ना मी, चला ना माघारी, आज जेवण आहे ना तुम्हाला. अं, तुम्ही गावाला चालल्या म्हणता ना, तर म्या म्हटलं की बाप्पा माघारचा पाहुणचार राहून जाईन, म्हणून तुम्हाला पाहुणचाराला सांगायला आली मी. हो बाई ना शांते, मी तर चालली होती, पण मा पोराचा फोन आला मले, मा पोरगा म्हणे आई आरामात ये म्हणे. हो का हो माय, न आहे का तुम्ही मग अजून आठ दहा दिवस? हा हाव ना अजून. तरी ते मला काही माहीत नाही बाई, तुम्ही माघारी या आणि पाहुणचार करा बाप्पा. आता मी ना पाहुणचार ठेवला तुमच्यासाठी, उद्या या माघारी पाहुणचार आले. हाव ना शांती, आता मी आठ दहा दिवस मग पाहू ना, म मंदात एखाद दिवस करून टाकशील पाहुणचार. बरं बाई, तुम्ही म्हणसान तसं. माय बाई शांताबाई, अशा उभ्याच राहता का हो? बसा ना. हो वा बसतो ना. शांते काय म्हणते मग शामराव भाऊची तब्येत गिब्येत?
त्याच्या तब्येतला काय झालं माय? अं, चांगली आहे तब्येत, मस्त आहे, आरामात आहे, वावरात गेलेले आहे आता. नातू झाला म्हणते तुले, अं, पेढे गिळेही नाही दिले तू ना. मी येऊ राहिली होती त्या नाताले पाहिले, अं, पण अं, सुप्रिया म्हणे शांताबाईची सून म्हणे तिच्या माहेरी गेलेली आहे म्हणे, म्हणून मग मी काही आली नाही बाई. हो बाई, तिच्या माईची तब्येत चांगली नव्हती म्हणे, तर डिलेवरी इथं केली ती ना, आणि आता तिच्या माईची तब्येत चांगली झाली आता, तर मग ते चालली गेली तिच्या माहेरी आराम करायला. आता मी एकटीच आलो बाई ना क करणारी, अं, तिले उठून करावंच लागलं असतं, तिचं तर तिला करावं लागलं असतं ना, म्हणून मी ना म्हटलं जाय तिथं आराम कर. बरं केलं माय, आराम करायला पाठवून दिलं. काऊन पंचफुलाबाई तुमच्या इथं मुंबईहून पाहुणे आले म्हणते? हो ना वा, मुंबईहून अं, आपल्या दीपकची मैत्रीण आलेली आहे ना, लहानपणीचे आहे त्याचीवाली ते मैत्रीण, अं, एकाच शाळेतनी शिकलेले आहे दोघं, मग आली ते अशीच अं, भेटासाठी. हो का माय, भेट तर करून द्या मग, मी ना पाहिलीच नाही कोण आहे तर. हो थांब शांताबाई, आता आवाज देतो. मोहिनी, ओ मोहिनी बेटा इकडे ये बरं. तिले काय पाहा लागते मोहिनीले, मस्त आहे. नाही मुंबईहून कोणते पाहुणे आले, अं, मला सांगत होता माझा पोरगा, कोणीतरी अं, पंचफुला काकूच्या इथं मुंबईहून पाहुणे आले म्हणे. तर म्हटलं आता मी सांगायला जातो म्हटलं निर्मलाबाईले जेवायला, आणि भेटून नाही घेतो पाहुणे इले. मोहिनी ही शांता काकू आहे, तुला भेटायला आली. माय बाई हे आहे का मोहिनी, सुंदर आहे माय. हं, हिचंच नाव घेऊ घेऊ रडत होती कविता.
कोण तुम्ही, शांता काकू आहे ना?
हो वा, मी तर शांता काकू आहे, पण मला कशी ओळखता माय तू? मी तर नाही ओळखत तुले.
काकू तुम्ही नाही ओळखत मला, पण मी तुम्हाला चांगल्याने ओळखते. मी आधी पण यायची ना अं, दीपकच्या इथं, आधी पण यायची तेव्हा मी तुम्हाला बघलं होतं एक दोन वेळा दीपकच्या इथं.
हो का हो माय, माय लक्ष नशीन मग. इकडे बरं माय, जवळून पाहू दे बरं तुले कशी दिसतं तर. <laughs> काय पा लागते शांताबाई जवळून, तुला चष्मा गिश्मा लागते का काय माय, नजर कमजोर आहे का तुझी? हो वा, आता मला थोडंसं कमी दिसू राहिलं, मला आता चष्मा लागते वाटते.
हो काकू आली ना.
हो माय बाई, दिसायला तर मस्त आहे गोरीपान.
कविता थांबून जाय ना, थांबून जाय, पण माझी गोष्ट तर ऐकून घे पाच मिनिटं, गोष्ट तर ऐक माईवाली, थांब ना, नको जाऊ ना.
नाही नाही दीपकजी, आता नाही ऐकणार मी काही, आता मी काहीच नाही ऐकणार, मी नाही ऐकत आता. ऐ माय बाई हो, काय झालं हो? ही कविता चालली वाटते बाप्पा घर सोडून, ज्या गोष्टीचा मला भेव होता तेच गोष्ट झाली. चाललीच वाटते कविता घर सोडून माहेरी. हिले किती मी ना सांगितलं नको जाऊ नको जाऊ, तरी या पोरीनं ऐकलं नाही, चाललीच वाटते. काय काय झालं रे बाप्पा, कायचे तमाशे आहे तुमचे असे? हां, आणि काय चालली कविता घर सोडून, काय झालं इले, आणि काय तमाशे लावले तुम्ही नाही घरामध्ये?
आई काही नाही, कविता म्हणते माहेरी जातो म्हणते.
काऊन कविता काय झालं तुले, काऊन माहेरी जातो म्हणतो तू? आई तुमच्या पोरालेच विचारा काय झालं तर आणि काऊन चालली तर, मी मी नाही सांगत आता.
<laughs> माझा प्लॅन सक्सेस झाला, सक्सेस झाला. मला वाटलं होतं असंच होणार म्हणून, कविता घर सोडून जाणार म्हणून, बरोबर घर सोडूनच चालली. माझा प्लॅन सक्सेस झाला. <laughs>
काऊन बाई कविता काऊन चालली? हं? नको जाऊ ना, कायला चालली? नाही आता मी आता एक क्षण बी नाही थांबू शकत या घरात, एक क्षणही नाही थांबू शकत. काऊन बाई कविता काऊन चालली तू? तुला किती समजून सांगितलं मी ना, किती समजून सांगितलं, माझ्या पोरीसारखं समजून सांगितलं मी तुले. हां कायला चालली, नको जाऊ ना. हां सांगू राहिली मी तुले, नको जाऊ, स्वतःचा संसार स्वतःच्या हातानं खराब नको करू, नको जाऊ घर सोडून. नाही काकू आता मी राहू नाही शकत, माझ्या मनच नाही करत आहे. आता मी माझ्या माहेरी जातो, थोडं तिथं राहीन तर माझा दिमाग थोडा शांत होईल, नंतर मी वापस येऊन जाईन ना, नंतर मी वापस येईन, पण आता सध्या नाही थांबू शकत, आता मी जातो.
बाई कविता, तू यापेक्षा जास्त दुनिया पाहिलेली आहे मी ना. हां, मी तुला काही गलत सांगेन का? काही गलत सांगेन का? तू माझ्या पोरीसारखी आहे, माझी पोरगीच आहे तू. हां, मी तुला का गलत सांगेन का काही? आणि असंही नाही बा की अं, मी तुला ओळखत नाही, मी पहिल्यापासून ओळखतो तुले, तू माझी रिश्तेदार आहेस. हां, मी तुले काही गलत सल्ला नाही देणार. मी तुला जे सांगितलं ते माझे ऐक आणि जाऊ नको. स्वतःचा संसार स्वतःच्या हातानं खराब नको करू बाई. आताच ते लग्न झालं व आणि तू जाशील अशी तर त्या मायबापाच्या मनावर काय भीतीन, काय भीतीन त्या मायबापाच्या मनावर, ते सांग मला. पण काकू इथं मी राहू बी तर नाही शकत ना, मी माझ्या डोळ्यानं असं पाहू बी नाही शकत ना, मी राहू नाही शकत. काय कायच्याबद्दल चालली हो, कायच्याबद्दल भांडण आहे? अं, बाई तुम्हाला माहिती आहे का हे भांडण कायच्याबद्दल झालेलं आहे यायचं आणि काहून कविता चालली, काय झालं मला सांगेन कोणी या घरात नाही? मी बी राहतो ना बाप्पा घरात नाही, मला सांगा ना काय होते आणि काय नाही तर घरात. पंचफुला तुला सर माहीत आहे, सर माहीत आहे तुले, सर्व दिसून दिसून डोळे लावून बसलेली आहे तू, तुला सर माहीत आहे, तुला काय नाही माहीत आहे, तुला सरच माहीत आहे, सर्व तुझ्याच छान उरालं, तुझ्याच छान उरालं सर्व. अई माय बाई बाई तुम्ही काय बोलू राहिले हो माय, मलाच बोलू राहिल्या, मला काही माहीत नाही आणि काही नाही म्हणते, तुला सर्व माहीत आहे आणि सर्व दिसत आहे आणि काय बोलू राहिले तुम्ही? तुम्हाला बोलायचं काय आहे? शिदं शिदंच म्हणा ना मला, काय म्हणू राहिल्या तर. काय म्हणू राहिल्या त्या पोरालेच विचार काय म्हणू राहिला आणि काय झालं तर, त्याला सर्व माहीत आहे. बाई कविता नको जाऊ बाई घर सोडून, काऊन चालली माय, नको जाऊ ना. कविता नको जाऊ बाई घर सोडून, नको जाऊ, तू या घर आहे, तू काय चालली घर सोडून? ज्याच्यापासून तुला तकलीफ आहे त्याला सोडायला लाव ना घर, त्याला धाड ना घराच्या बाहेर, तू काय घराच्या बाहेर चालली? जाऊ नको बाई कविता, नको जाऊ, स्वतःचा संसार स्वतःच्या हाताने खराब नको करू माय. आता काय करू तर मग मी काय करू?
अरे कशाला थांबवताय तिला? जाऊ द्या ना, जाऊ द्या ना तिला, जाऊ द्या ना. कशाला कोणी थांबवताय तिला? जाऊ द्या ना.
नाही नाही आता नाही शांता काकू, आता नाही थांबणार मी, मी जातो आता, आता जातो मी, मी नाही थांबत. थांब ना बाई कविता, काऊन चालली, नको जाऊ ना बाई, थांब ना, ऐक ना आमचं. काकू मला जाऊ द्या, देवासाठी मला जाऊ द्या, मी नाही थांबत आता इथं, मी नाही थांबत. कविता कविता ऐक ना, नको जाऊ ना बाई, नको जाऊ ना. कविता नको जाऊ हं बाई, नको जाऊ. दीपक तू इथं काय तोंड पाहू राहिला? जाय ना बाप्पा तिच्या मागं मागं जाय ना, कुठं गेली काय गेली पोरगी, जाय ना आण ना तिला लवकर.
हो हो आता चाललो ना, चाललो, जातो जातो तिच्या मागं जातो, तिला घेऊन येतो समजावून वापस.
दीपक जाय लवकर तिच्या मागं. अं, पाय बिचारीले काही गावातलं माहीत नाही, नवाडी पोरगी आहे, पाय कुकडे गेली काय गेली, जाय तिले लवकर घेऊन ये घरी.
हो काकू हो, सध्याच जातो.
अं, दीपक थांब ना, मी बी येते ना तुझ्यासोबत.
नाही नाही मोहिनी, तू नको येऊ, ते सध्या रागात नाही आहे, मी तिला समजावून घेऊन येतो घरी.
हम्म, तिला आणतोस का तू? मी पण पाहते ना कशी येते तर.
काही जास्त दूर गेली नसेल ते सध्या, मी जातो तिच्या मागं मागं आणि समजावून आणतो तिला वापस.
थांब ना, मी पण येते ना तुझ्यासोबत.
मोहिनी काही नको जाऊ त्याच्यासोबत, तू तू घरीच थांब. जाय रे दीपक तू आणि लवकर तिला समजावून घेऊन ये. काय माहीत बाई आता हे पोरगी येते का नाही येत तर. माय मीनं बी किती समजावून सांगितलं होतं कविताले, तरी गे- चालली गेली ते बिचारी.